मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी काल लोकसभेत हिंदूंबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आज विधानभवनात उमटले. भाजप गटनेते प्रवीण दरेकर, आमदार आशिष शेलार यांच्यासह इतरांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर हातात फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. या विषयावरून काल विधान परिषदेत झालेल्या गदारोळावरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना निलंबित करण्याची मागणीही त्यांनी केली. याला प्रत्युत्तर म्हणून विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही घोषणाबाजीला सुरुवात केली. राज्यघटनेच्या प्रास्ताविकाच्या प्रती हातात घेऊन त्यांनी घोषणा दिल्या. विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार रवींद्र धंगेकर, बाळासाहेब थोरात आणि इतर यावेळी उपस्थित होते. देशभरात कालपासून लागू झालेल्या सुधारित फौजदारी कायद्यांमध्ये दंडाऐवजी न्यायाला प्राधान्य दिलं असून न्यायप्रक्रियेला गती मिळेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला. ते काल दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. सुधारित कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी न्यायपालिका तसंच पोलीस प्रशासनात संबंधितांना माहिती दिली जात असून यासाठी देशपातळीवर प्रशिक्षक नेमण्यात आल्याचं शाह यांनी सांगितलं आहे. नागपुरातील दीक्षाभूमी परिसरात सुरू असलेलं भूमिगत वाहनतळाचं काम काल सोमवारी रद्द करण्यात आलं. या ठिकाणी स्थानिकांनी केलेल्या हिंसक आंदोलनानंतर हा निर्णय घेण्यात आला. नागपुरातील दीक्षाभूमी परिसरात सौंदर्यीकरणासह विविध कामं सुरू आहेत. या ठिकाणी भूमिगत वाहनतळाची निर्मिती सुरू होती, परंतु या भूमिगत वाहनतळामुळे दीक्षाभूमीवरील स्तूपाला धोका होण्याची शक्यता असल्याचं सांगत स्थानिक आंदोलकांनी काल आक्रमक आंदोलन केलं. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या 4 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत 2 जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तर एका जागेवर भाजपाचे उमेदवार विजयी झाले. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून जगन्नाथ अभ्यंकर विजयी झाले. कोकण पदवीधर मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे निरंजन डावखरे यांनी विजय मिळवला. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आज दुसऱ्या पसंतीच्या मतांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांना अपेक्षित कोटा पूर्ण करून त्यांनी विजय मिळवला. 16 जून 2024 रोजी झालेल्या नागरी सेवा प्राथमिक परीक्षा 2024च्या निकालाच्या आधारे उमेदवारांना नागरी सेवा मुख्य परीक्षा 2024मध्ये प्रवेशासाठी पात्र घोषित करण्यात आलंय. ही माहिती आयोगाच्या वेबसाईटवर upsc.gov.inवर अपलोड करण्यात आली आहे. नीट पेपर फुटी संदर्भात लातूर प्रकरणाचा तपास केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयकडे वर्ग करण्यात आलाय. सीबीआयच्या पथकानं काल लातूर न्यायालयात याबाबत केलेली मागणी न्यायालयानं मंजूर केली. या प्रकरणी अटकेत असलेले जमील खान पठाण आणि संजय जाधव या आरोपींच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सीबीआयच्या पथकानं काल पूर्ण केली. त्यांचा ताबाही सीबीआयला सोपवण्यात आलाय. दरम्यान या दोन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपत असून आज दुपारी त्यांना न्यायालयापुढे हजर केलं जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.